नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि गावची सकाळ तुम्ही बघू शकता. हे बघा, आता सकाळचे वाजलेले आहे सहा, सव्वा सहा आणि अगदी बारीक बारीक असा पाऊस येतोय. इथे बघा, चिमण्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. अगदी बारीक पाऊस पण येतो आणि धुकं बघू शकता तुम्ही. हे बघा, चला आता आपण आहे ना त्या घरी जाऊया. तिथे तिथं आमचं घर आहे, तुम्हाला माहीतच आहे. हे बघा, सकाळचीच वेळ आहे आता, साडेसहा होत आले. आता इथे बघा, हे भेंडीचं झाड आहे ना, या भेंडीच्या झाडावरती ना खूप चिमण्या बसलेल्या असतात आमच्या इथे. हे बघा, मी इथून आली आता आणि आता इकडे चालली. इथे चिमण्या आहे, खूप चिमण्या आहे. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. चला आता आवाज बघा बंद होतो, परत चालू होतो. आता ते उठून जातील, असं उजेड पडला की उठून जातं. आणि गावाला बघा पावसाचं वातावरण चालूच आहे. हे बघा, सकाळचे रोजचे कामं असतात आमचे असे. आणि आम्ही असं बघा गाळून देतो थोडंसं, कसं केस वगैरे असतात गाईचे त्याच्यामध्ये ना. हे बघा, असं कॅनमध्ये गाळून मग.
हे बघा, हे दोन भरले की आणि अजून ही एक तिसरी आहे. किती लिटरची अण्णा ही मोठी?
पंचवीस.
पंचवीस. बघा, ही पंचवीस लिटरची भरली आणि ही दोन नंबरची
पंधरा.
पंधरा. बघा, हे पंचवीस, हे पंधरा. सकाळी पाच वाजेपासून दूध काढायला सुरुवात होते आमची. बघा, हे बघा, हे माझे जेठ आहे, माझी जाव आहे. तर त्यांचं रोजचं काम राहतं हे सकाळचं. आता मोठी गाडी नाही नेते आम्ही, हे असं मोटरसायकलच कॅनी लावून नेतो. हे बघा, त्यांची ती आपली कशी ड्युटी अशी तशी त्यांची ती दोघांची ड्युटीच असते सकाळी. पाच वाजेपासून दूध काढून झालं, मोजून झालं आणि ती डेअरीला चाललं. आता इथे बघा, माझे जेठ बघा आंघोळ वगैरे करून दूध घालायला गेले डेअरीला. सहा वाजले, त्यांची ही रोजची ड्युटीच आहे. आणि इथे बघा, असं आम्ही बाहेर चुलीवरती पाणी गरम करतो ह्या पद्धतीने. आणि मोठं पातेलं ठेवलेले नाही गरम करते, बाहेरच गरम करतो मोठ्या पातेल्यामध्ये. आणि लाकडं असे लावतो. पाणी बघू शकता तुम्ही इथे. हे बघा किती गरम पाणी आहे आणि प्रत्येकाला खूप गरम पाणी लागतं. गावचं असं असतं हे बघा. चला आता प्रत्येकजण उठला का इतकं पाणी आहे ना एकाच्या म्हणजे ह्याच्यामध्ये ना दोन पा दोन दोन लोकांची आंघोळी होतील. हे बघा असं चाललेलं असं. चला आता आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा पाणी झालेलं आहे. आणि चला आता तिकडच्या घरी जायचं आहे, स्वयंपाक बघू आता काय बनवायचं आहे ते. आणि चला आता दिवसभराचं कालचं तुमच्यासोबत मी शेअर केलं तर चला आता तुमच्यासोबत आजच्या आज म्हणजे काय काय कामं होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि चला आता आज आहे ना पाऊस उघडला आहे, हे बघा बाहेर थोडंसं ऊन पडतंय आज. आणि चला आता दाखवते. इथे बघा मुली ह्या छोट्या आणि त्यांना आहे ना काही सुट्टी नाही, शाळेला आहे ना सुट्टी नाही त्यांना, फक्त कालची सुट्टी होती गणपती बाप्पा बसायची. आणि आता त्यांना आहे ना शेवटच्या दिवशी सुट्टी फक्त. हे बघा आपला रस्ता इथूनच गाड्या जात आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते, ते आपण दाखवते कितवीला आहे ते आपण सांगतील आणि त्यांचे नाव पण आपण विचारू, ते सांगता की नाही बघू. आता कसं खेड्यातल्या मुली जास्त बोलती नाही आणि त्यांना पण म्हटलं चला आता घेऊया आपण व्हिडिओमधून. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा ते आहे ना सकाळीच लवकर उठतात आणि त्यांची तयारी वगैरे करून झाल्यानंतर आहे ना लगेच मग ते असं शाळा उशीर असते त्यांची, पण मग त्या लवकर तयारी करतात. आणि चला आता त्यांना आपण विचारू. हे बघा आता, आणि आता ही बघा ही आहे माझी नातच आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आता ती कितवीला आहे आपण विचारू. आता मी तुम्हाला आहे ना समोरचा कॅमेरा लावते. सांग बाळा तुझं नाव
ज्ञानेश्वरी रोहिदास गायकवाड.
परत सांग.
ज्ञानेश्वरी रोहिदास गायकवाड.
हां, आणि तू कितवीला आहे?
चौथीला.
चौथीला आहे. बघा ही ज्ञानेश्वरी रविदास गायकवाड हिचं नाव आहे. आणि छान तयार झाले बघा, शाळेचे ड्रेस घातले त्यांनी. हे बघा अशा गाड्या जात आहे आपल्या इथून रस्त्या म्हणजे रस्ताच आहे इथे घराच्या समोर. आणि त्याच्यानंतर आता याला तर तुम्ही काल बघितलंय गौरवला, आणि तो काही शाळेत जात नाही. आणि आता हिला विचारू आपण. सांग बाळा नाव.
माधुरी संतोष गायकवाड.
माधुरी संतोष गायकवाड. बघा ही एक माझी नात आहे, पुतण्याची मुलगी, ती पण छान तयार झाली. हे बघा केस विंचरून वगैरे त्यांच्या मम्मीने तयारी करून दिलेली आहे. आणि केसांना पण छान फुलं लावले बघा. आमच्याकडे खूप गुलाबाची फुलं असतात, त्यांच्या हातात पण फुलं आहे बघा. हे बघा, हे बघा सुंदर फुलं आहे त्यांच्या हातात. आणि आता हिचं नाव विचारू आपण. सांग बाळा तुझं नाव काय आहे?
कावेरी रोहिदास गायकवाड.
कावेरी गायकवाड.
रोहिदास
हम्म. ही आणि ही ह्या दोघी सख्या बहिणी आणि ह्या ही तीन नंबरची म्हणजे ह्या तिघी बहिणी आहे. आता त्या शाळेत जातील. जेवल्या का तुम्ही?
हा.
काय काय खाल्लं?
वांग्याचा रस्सा.
वांग्याचा रस्सा खाल्ला. आणि शाळेत पण तुम्हाला भेटतं ना डबा?
हो.
घेता तुम्ही?
हा.
काय काय असतं शाळेत?
खिचडी भात, उसळ पाव, वरण भात, उसळ भात.
हां का, बघा आता त्या शाळेत चालल्या आहे आणि आता त्या अकराची शाळा आहे त्यांची आणि त्या पाच वाजता येतील, पाचला शाळा सुटते. शाळा पण जवळ आहे, आमचं गाव पण जवळ आहे, आम्ही शेतात राहतो ना, अगदी जवळच आहे. आता त्या जातील चालत चालत मस्त. आता जेवण वगैरे झाले, तयारी पण झाली त्यांची मस्त. आणि त्या माझ्याकडे आल्या त्या, ते बघा त्या म्हणत होत्या आम्ही तयार झालो. म्हटलं चला आता तुमची पण थोडंसं घेते मी, चला पुढे बघा कंटिन्यू. चला आताच कपडे धुवून झाले, हे बघा जेवण वगैरे बनवून झालं आणि कपडे धुवून घेतले. आणि कपडे पण वाळती नाही गावाला. हे बघा पाऊस आहे, आता इथेच टाकले मी. इथे वरती ना असं म्हणजे छान बनवलेलं आहे आम्ही, पाऊस येवा नाही म्हणून. हे बघा तर हे कपडे कधी वाळताय काही माहीत नाही. आता इकडे गावाला कसं मशीन वगैरे नसतं. चला आता हे बघा कपडे धुवून टाकले आणि कपडे मी इथंच धुवत असते खाली, इथे नळ आहे, इथंच धुते खाली कपडे. कपडे झाले आता धुवून. आता थोडंसं इथे ना हे धुवून घेते. आधी इथेच कपडे धुवत असते मी. बघा पाणी येतं नळाला. आणि इथे ना ही केबलची वायर टाकलेली आहे, इथं स्टॅटर ठेवलेले आहे, आम्ही मोटर चालू करतो ना पाण्या पावसाचे, आम्ही इथे ठेवलं. इथे कपडे धुवायला ना आम्ही असं बाहेरच केलेलं आहे. बारीक बारीक पाऊस लगेच यायला लागला. हे बघा गावाला सारखा असा पाऊस येत राहतो. आणि आता इथे बघा मी ना छान असं हे बघा हे झाड लावलेलं आहे चेनी गुलाबाचं. भरपूर त्याला कळ्या आल्या पण अजून काही फुलं नाही आली. मागच्या वेळेस आली ना मी भरपूर असे त्याला आहे ना फुलं आले ते. हे बघा खूप कळ्या आले. आणि त्याच्यामध्येच मी ना इथे ब्रह्मकमळ लावलेलं आहे हे बघा इथं. चला आता जेवण बाकी, अजून जेवण करायचंय. आता बघते पुढे तुमच्यासोबत शेअर करते काय होतं ते. आणि चला आता त्याच्यानंतर आहे ना दिवसभराचं आज आहे ना काहीच काम नाही केलं. बाहेर ना खूप पाऊस चालू होता, सगळ्यांच्या मस्त गप्पा चालू होत्या. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि लाईट नव्हती ना, मग त्याच्या मोबाईलला ना चार्जिंग नव्हती. आणि चला आता आहे ना संध्याकाळचं जेवायला आज काय बनवलेलं आहे चला दाखवते, कारण का आज आहे ना गुरुवार आहे. चला आता आपण आहे ना मी तुम्हाला दाखवते, आम्ही जिथे स्वयंपाक करतो ना तिथलं दाखवते. आणि जेवायला आहे ना बघते आता मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवते काय बनवलेलं आहे ते, कारण का आज आहे ना गुरुवार उपवास असतो आमच्या घरामध्ये काहींचा. तर चला आता आपण आहे ना त्या घरी जाऊ. आता थोडा स्वयंपाक मी करून आली आहे आणि बाकीचा राहिला का ना ते करताय. मला पण इकडं थोडंसं कसं माझी कॅट आहे ना, त्यांना थोडंसं जेवायला द्यायला लागतं, तर त्यांना थोडंसं मी जेवण वगैरे दिलं. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हटलं आता ते जेवण दिल्यानंतर झोपतात ना, तर मग आता तिकडे जाते आणि बघते. आता तुम्हाला मी दाखवते काय आहे जेवायला, संध्याकाळचं जेवण दाखवते मी. चला आता आपण त्या घरी जाऊया जेवण करायला. दरवाजा बंद करून घेते आता आपला. हे बघा, चला आता आपण तिकडच्या घरी जाऊ. अंधार बघू शकता तुम्ही किती आहे बाहेर, आणि मी स्वेटर घातलेलं आहे हे बघा, कारण का खूप थंडी असते गावाला. आणि होते की जेवायला काय बनवलेलं आहे ते हे बघा. चला दरवाजा बंद केला आहे मी आता, आणि बाहेर अंधार बघू शकता तुम्ही हे बघा. चला आता मी तुम्हाला दाखव.
चला आता इथे बघा जेवायला आहे ना भजी बनवलेली होती आणि भात, चपाती आणि आमटी बनवलेली होती, कारण का आज आहे ना काहींचा उपवास आहे गुरुवार, त्याच्यामुळे. आणि इथे बघा या पद्धतीने आम्ही ताटं वाढत असतो. आता इथे गर्दी खूप होती, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता इथे ना मी माझा आवाज नंतर देईल म्हटलं. चला या तुम्ही पण जेवायला. या पद्धतीने आजचा दिवस गेला. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.